साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए.
नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनचा या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं संध्याकाळचं स्वागत करतो. मित्रांनो, संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत. 7 वाजता कामावरून सुटलो, त्याच्यानंतर लेट झाला आणि आज दिवस तुम्हाला माहितीच होता, गोकुळाष्टमीचा दिवस आहे. दहीहंडी फोडायला सर्व पथक जागोजागी विविध ठिकाणी गेलेले आहेत. मला जायला भेटलं नाही कारण का सुट्टी नव्हती मित्रांनो. त्याच्यामुळे आता गोरेगाव संतोषनगरमध्ये आपल्या सोसायटीमध्ये गणेशनगरमधून आपल्याकडे व्यवस्थित खूप चांगलं अरेंजमेंट केलेलं आहे दहीहंडीचं. तर तिकडे आपले सर्व पथक आता तिकडे येते, त्याच्यासाठी आपण लवकर आलेलो आहे. आणि सर्वात प्रथम सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, बघूया काय धमाल मस्ती येते, कारण का आपल्या जवळच्या आसपासचे जेवढेच पथक असतील ते 9च्या नंतर आपल्याकडे म्हणजे आपल्या इथे येतीलच. तर त्यांनाच बघण्यासाठी खास आपण इकडे लवकर आलेलो आहे. तर बघूया काय धमाल मस्ती येते आणि किती थर लावते ते आपल्याला बघायला भेटेल. चलो
मच गया शोर सारी नगरी.
मित्रांनो, खूप सुंदर प्रकारे गणेश आपल्या मित्रमंडळाने दहीहंडी सजवलेली आहे आणि हीच दहीहंडी फोडण्यासाठी आपल्या गोरेगावमधले संतोषनगर विविध पथक आता इकडे येतील. आणि पावसाने देखील खूप चांगल्या प्रकारे इथे हजेरी लावलेली आहे. ऑर्केस्ट्रा वगैरे देखील इथे लावलेले आहे.
नीले अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए, हमको तरसाए. चूमता है सागर को, ऊंचे ऊंचे पर्वत को जब चूमते हैं अंबर को, प्यासा प्यासा अंबर जब झूमता है सागर को. प्यार की कसने को, बाबा के कसने को, दिल ना लल जाए, कोई तो आ जाए, ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए.
अशा प्रकारे शिवसाई गोविंदा पथक आपल्या इथे थर लावायला आलेला आहे आणि पहिलाच व्हिडिओ आणि पहिलाच थर आपल्या व्हिडिओमध्ये आहे. गर्दी बघू शकता जमलेली.
श्री गणेश तरुण मित्र मंडळ आयोजित दहीकाला उत्सव 2022 आणि ह्या उत्सवात दुसरं गोविंदा पथक हे श्री साई गोविंदा पथक आपल्यासमोर 5 थराचं प्रात्यक्षिक सादर करत आहे.
पहिला मनोरा, दुसरा, तिसरा, मित्रांनो तीन.
आणि आपला छोटासा
आपल्यासमोर 5 थराचं प्रात्यक्षिक सादर करताना श्री साई गोविंदा पथक.
आणि अशा प्रकारे 5 थराची सलामी दिलेली आहे मित्रांनो.
सुंदर असं सर्वांनी टाळ्यांचा गजरात त्यांना हे करायचं, स्वागत करायचं आहे, त्यांचा आनंद वाढवायचा आहे. मनीषा मोरेताई उपशाखा प्रमुख इथं उपस्थित झाले आहेत, त्यांनी व्यासपीठावर यायची कृपा करावी.
जरा सरकून बसा की नीट, तुम्ही सरकून बसा की नीट, तुमच्या बाजूची माझी सीट. जरा सरकून बसा की नीट, तुमच्या बाजूची माझी सीट. वळखीनं वळख तुम्हीच काढले, मुद्द्याचं बोलून थेट. वळखीनं वळख तुम्हीच काढले, मुद्द्याचं बोलून थेट. आता मुद्द्याचं बोलून थेट, तुम्ही मुद्द्याचं बोलून थेट. ताईबाई अक्का, ओ ताईबाई अक्का, जरा सरकून बसा की नीट, तुम्ही सरकून बसा की नीट. तुमची हंडी किती हो मस्त, जरा सरकून बसा की नीट. तुमची हंडी किती हो मस्त, जरा सरकून बसा की नीट. तुमची हंडी किती हो मस्त, जरा सरकून बसा की नीट. तुमची बाजूची माझी सीट, जरा सरकून बसा की नीट. हात मारीत चाललाय कुठं, जरा सरकून बसा की नीट. हात मारीत चाललाय कुठं.
तुझे मनात घेऊन येतात फक्त एकाच डोंगरात वार घुमे आता तुझे संगा.
सर्वांनी टाळ्या वाजवून त्या मंडळाचं सहकार्य करायचं आहे, प्रोत्साहन द्यायचं आहे. शिवभक्त गोविंदा पथक आपल्या समोर 5 थराचा मंगळ असतोय.
मटकी पर हक है मेरा, बांध कटारे लाल तो डेरा, इस मटकी पर हक है मेरा। लाल पट्टी वाला गोविंदा आला, लाल पट्टी वाला गोविंदा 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 गोविंदा।
लाडाची हा गोविंद आला रे आला.
बाई ही लाडाची ग, बाई ही लाडाची ग, लाडाची कैरी पाडाची, बाई लाडाची ग, लाडाची कैरी पाडाची.
मित्रांनो, ज्या पथकाच्या आतुरतेने आपण वाट बघत होते पथक इथे आलेलं आहे, ते म्हणजे आपलं संतोषी माता मित्रमंडळ.
नीचे करो.
आणि यंदा मानाची हंडी देखील त्यांनाच मिळालेली आहे. तर पहिले 6 थर लावून ते 5 थरावरती आपली मानाची हंडी फोडणार आहेत. तर खरं गणेश तरुण मित्रमंडळाने आपल्या दहीहंडीचा खूप चांगलं आयोजन केलं, कारण ठाण्यासारखी गर्दी आपल्याला संतोष नगरमध्ये बघायला भेटली आहे.
जय संतोषी माता.
तिसरा थर लागलेला आहे, 6 थर आता मनोरा उभा करणार आहे.
तुम्ही सलामी द्या, खाली उतरा, तो क्रेनवाला क्रेन खाली करतो. हा लाव, सहा लाव आता.
टेबल खूप सुंदर असा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. पावसाने देखील इकडे स्वतःची सुरुवात केलेली आहे.
या वर्षीचे दहीहंडीचे मानकरी जय संतोषी माता मित्रमंडळ.
पाचवा थर उचलेला आहे आणि 6 थराची गणेश मित्र मंडळाला सलामी भेटलेली आहे मित्रांनो. क्या बात आहे. आणि पावसाने देखील इकडे आगमन केलेलं आहे. 6 थराची मानवंदना त्यांना देखील मिळालेली आहे.
साहेबांच्या आदेशाप्रमाणे सर्व गोविंदांना 5 मिनिटं डीजे वर डान्स करण्याची संधी मिळते.
गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे ना करायचा नाही औंधा, आला 10 थरांचा गोविंदा.
क्रेन दहीहंडी नीचे लो क्रेन.
क्रेन नीचे ले लो थोड़ा, क्रेन नीचे लो, क्रेन नीचे लो, क्रेन ये नीचे लो, नीचे लो, क्रेन नीचे लो, क्रेन.
साध्या भोळ्या मनाचा, दिन रात ध्यास सेवेचा, गोरगरिबांच्या केला धावून जातो प्रत्येक वेळेला. जाईचा पालक भला तुळशीराम शिंदे नावाचा, असा नेता आम्हाला भला. तुळशीराम शिंदे नावाचा, असा नेता आम्हाला भला. तुळशीराम शिंदे नावाचा.
धन्यवाद, धन्यवाद महाराष्ट्र पोलीस, धन्यवाद नगरसेवक साहेब, धन्यवाद ऑर्केस्ट्रा, धन्यवाद प्रेक्षक मित्र हो, धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, अशा प्रकारे मानाच्या हंडी आपल्या संतोषी मातेने मोडलेल्या आणि व्हिडिओ इथे थांबवतो. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, साईराम.